व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे आहे ब्लाउजेस आणि परकर. नवरीचे जे काही मी ब्लाउजेस शिवले होते त्याला टच बटन हवं आहे. मी ते टच बटन तेव्हा त्यांनी सांगितलं नव्हतं म्हणून लावले नव्हते. तर टच बटनासाठी त्याचं हे केलेत, म्हणजे हे पट्ट्या बनवून ते केले आणि परकरं दिलेत. परकर श हाईटला जास्त आहेत तर त्यांना फोल्ड करून हवं आहे. हेही काम करताय का असं विचारतील तर करावंच लागतं, कारण नवरीचं अगर सगळेच ब्लाउजेस सगळंच माझ्याकडे शिवायला आलं तर हे काम मी नाही म्हणू शकत नाही. तर आता ह्या घडी करते, किती परकर आहेत मोजून पण ठेवायचं आहेत आणि त्यांना द्यायचं पण आहे. तर चालेल, तुम्हाला दाखवते मी हे काम करताना. मी तुम्हाला परकर दाखवते. पेटीकोटही बोलतात, परकरही बोलतात, पण आपल्या भाषेत त्याला जास्त करून परकर बोलतात. तर हे असं आहे, कळीचा परकर आहे हा. आणि शक्यतो वरून असं फोल्ड करतात बरेच जण, हे जे आहे फोल्डिंग ते वरून करतात, पण ते बोलतात की ते खूप जाड वाटतं आहे, आम्हाला नको. मी म्हटले क तसं बरं पडतं, कारण हे कमीत कमी दोन इंच कमी होतं. ते बोलले नाही तसं नको. तर त्यांना हे असं फोल्ड करून मी म्हणले ही डिझाईन जाईल, तर बोलतात जा गेली तरी चालेल. तर हे असं फोल्डिंग हवं होतं आणि परफेक्ट मॅचिंग धागा घालून हा परकर करावं लागतात. असंच करता येत नाही, कारण व्यवस्थित दिसलं पाहिजे. नवरीची उंची किती आहे त्याच्यावरती तिची हाईट, त्याला परकर कितीचं लागतं. तर हा आहे बरोबर थर्टी फाय. तर मी म्हणले ठीक आहे, मी क हे करते, कारण हे शक्यतो नवरीचे जेव्हा ब्लाऊज असतात तर हे परकरचे हे हे असतात, म्हणजे फे फिटिंग ते करायचं. पण जिथून साड्या घेतात ते लोकं त्यांच्याच मापाचं करून देतात. पण कधी कधी हे सगळे परकर अगर मुंबईवरून आले, दुसरं कुठून घेऊन आले तर त्यांना ते जमत नाही, म्हणजे तिथून करून घ्यायला. तर किती परकर आहेत मी ते सांगते तुम्हाला. आता मी हे घेते हातामध्ये, मग घडी करते, कारण खाली बसले तर मला दिसणार नाही कॅमेरा ॲडजस्ट करायला, आणि दुसरं पूर्ण हे शूट घ्यायला. तर भरपूर आहे तसं मला वाटतं मॅचिंग आहेत, कारण मी जे काही ब्लाऊज साड्या फॉल बिडिंग केले त्याच्यावरचेच आहेत हे. मला कलर लक्षात आहे. एक झाला, हे दोन असे, कारण धुवून परत इस्त्री करतील ते. कॉटनचा प्युअर कॉटन आहे हा. तर हा जाड येतो असा कपडा जो क वापरण्यासाठी खूप चांगला असतो. कुणी कुणी ते फिटिंगचं पण घेतं, पण शक्यतो ते फिटिंगचं कधी ह्याच्यात ठीक आहे, पण सगळ्या प्रकार व ह्याच्या साड्यावरती मॅचिंगसाठी असे हे घ्यायचे. पण हे धुवून ठेवायचे आणि मग वापरायचं, नाहीतर हे नवीन असलं ना कपडा तर ह्याच्यामध्ये घाम हे होत नाही, म्हणजे शोषून घेत नाही असं आत ह्याच्यामध्ये.
तर सेम सगळं केलं आहे, सगळ्यांना वेगवेगळे धागे वापरून तुम्ही विचार करा, फक्त एवढंच ह्याला शिलाई करायचं, पण हे खूप परफेक्ट यावं लागतं आहे, कुठेही घुडी किंवा कमी जास्त होऊ नये लागतं, हेही लक्ष देऊन करावं लागतं. आणि हे काम मला जे मदत करतात त्यांना जमत नाही, कारण कमी जास्त होतं असं बोलतात. मग हे स्वतः मी केलं तरी ह्याला मला वाटतं ह्या किती परकर होते, कमीत कमी मला ह्याला एक तास लागला. पैसे देतात, पैशाचं काय को हे करत नाही, पण तेवढे जेवढी मेहनत असते तेवढे ह्याच्यामध्ये पैसे भेटत नाहीत, हे मीही तुम्हाला ते सांगते. पण तुमचा जो कामाचा भाग आहे त्याच्यातला हा सुद्धा एक भाग आहे, करावंच लागतं, नाही म्हणू शकत नाही. कारण का आपण नाही बोलले तर ते सगळं नवीन आपल्याकडे शिवायला देणार आणि हे कुठं नेणार. बुटीकमध्ये हे शक्यतो ह्या गोष्टी करून देत नाहीत आणि काहीच्या काही पैसे पण लावतात असं त्यांचं म्हणणं आहे. जिथं जिथलं त्यांचं हे वेगळं असेल, त्याने आधी एक दोन कुठंतरी ब्लाऊज शिवून घेतले होते, माझ्याकडे फिटिंग व्यवस्थित बसल्यानंतर सगळंच दिलं त्यांनी. तर त्या दिवशी त्या मला विचारत होत्या, आप करके दोघे ना, मी म्हणले हा करून देईन, असं काय हे नाही आहे. कारण एवढं अगर त्यांच्याकडून काम मिळालं तर हेही कमी ह्याच्यामध्ये तुम करून द्यावंच लागतं, तरच तुमचे जे काही कस्टमर आहेत ते टिकतात आणि त्यांना इकडं तिकडं फिरावं लागत नाही. तर किती परकर आहेत बघते, मला वाटतं आठ होते, एक दोन तीन चार पाच सहा हे सात आठ होते. एक कुठं आहे का खाली बघते मी, कारण होऊ शकतं. हा हे घडी करून ठेवलेले बरोबर आठ. आणि मी जे काही ब्लाऊज शिवले माझ्या लक्षात आले सगळ्या साड्यांचे तेच कलर आहेत. तर आत्ता हे हे केलं असं काम आणि हे असंच ठेवून देते, कारण ते मला ह्याला बरं पडतं देण्यासाठी त्यांना. त्याच्यानंतर हे ब्लाउजेस आहेत ज्याचं मला शूट पण घ्यायचं आहे, किती आहेत बघावं लागेल, कारण मी शिवलेले आहेत. हे तुम्ही पाहिले, मी शिवलेल्याचं ब्लाऊज आहे आणि ह्याला हे टच बटनसाठी ही पट्टी पूर्ण परफेक्ट मॅचिंग असं करून हे केलेलं आहे. तर आता ह्याला टच बटन लावायचे, त्याचेसुद्धा घडी करून मावशीला देते. टच बटन मावशी लावतात, ॲक्च्युली आधीच सांगतात टच बटन हवं की नाही, पण ते काहीच बोलले नव्हते, म्हणून मी म्हणले नसेल तर ते बोलले नाही टच बटन पाहिजे. तर सगळ्याला पटपट पटपट त्या पट्ट्या लावून घेतलेत. आणि बंद कॉलरचे जे पॅडेड आहेत त्याला टच बटन नको सांगितलं त्यांनी, कारण त्याच्यात पॅडेड असले की ब्रा हे करत नाहीत. हा एक आहे आणि हा एक आहे जो मला शूट करायचा आहे ह्याचं, कारण हे परत हे शिवलेले आहेत सगळे, हे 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 सगळं हे हे शिवलेले आहेत. तर ह्याचं हे आणि ह्याचंसुद्धा शिवलेलं आहे. हे बॅक हुकचं आहे, ह्याचं पण मी हे केलेलं नाही. पण मी आता सध्या सगळ्यांची घडी घालते, ठेवून देते आणि हे खूप लक्ष द्यावं लागतं. काय असतं, एकतर इथे फ्लोअर स्वच्छ सकाळी झाडून पुसून घेते मी, खाली काय कार्पेट नाही आहे, पण चुकूनसुद्धा इकडून पक्षी आले काय किंवा काय फ्रीजमधून घेताना देवाचं काय करताना पडलं आणि त्याला लागलं तर ते हे होतं. त्यामुळे हे खूप लक्ष देऊन काम करावं लागतं मला. हे आता हुक आणि ह्याला हुक राहिले, टच बटन हे सगळ्याला प हे करून हे त्यांच्याकडे दिलं की त्या लावून देतात. त्याचे काय चार्जेस असतात ते करावं लागतं, कारण सगळंच मला करणं शक्य नाही. पण कधी कधी इमर्जन्सीमध्ये मी स्वतःसुद्धा ते करते, कारण यावंच लागतं. एक किती, एक दोन तीन चार चार हे पाच आणि सहा ब्लाउजेस आहेत. अजून तीन शिवायचे आहेत, मेन जे वर्कवाले आहेत ते शिवायचे आहेत. तर ब्लाऊज खूप परफेक्ट बसले त्यांना, ते मला कुठंतरी एक समाधान आहे, कारण खूप टेन्शन असतं. आणि त्यात मुली जेव्हा प पहिल्यांदा ब्लाउजेस शिवून घेतात लग्नाच्या वेळेस, त्यांना एवढं ब्लाऊज घालायची सवय नसते, तर त्यांना कसं बसेल याची खात्रीच नसते. हा तर इतका छान बसलाय म्हणत होते, कारण ह्याची डिझाईन गळा थोडासा वेगळा आहे आणि शा ह्याच्यावरचे आहेत. हा तर प्युअर सिल्क आहे. दहा दहा बारा बारा हजाराच्या साड्या, पंधरा वीस हजाराच्या पण साड्या असतात. तर त्यांचं काही थोडंसुद्धा कमी जास्त झालं की देण्याचं घेणं पडतं. मी खूप लक्ष देऊन करते. कधी कधी माझ्याकडूनच एखादं ब्लाऊज कोणाकोणाचं बसत नाही, तेव्हा थोडंसं माझाही मूड ऑफ होतो, खूप हे वाटतं, लक्ष देऊन केलं तरी पण जमत नाही. हे दुसऱ्याचं आहे, हे दिवाळीसाठी देशमुख वहिनीचं हे आहे, पण हा लूज झाला आहे, त्यांची तब्येत बारीक झाली तर ह्याला शिलाई मारायला दिले आणि हा मापाचा आहे. तर सगळं इथलं सगळं आत्ता मी आवरून घेतलं आणि त्यानंतर मी आता शिलाईला सुरुवात करते. त्याच्या आधी म्हणले हेही कामं करावं लागतात, हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. म्हणजे जे परकर हे ते जे हे क येतात ते, कारण काय असतं नवरीचं सगळंच अगर तुम्ही शिवत असतील आणि हे गोष्ट तुम्ही नाही म्हणलं तर चालत नाही. ह्याचं शूट घ्यायचं आहे, तर हे बाजूला ठेवते, कारण ब्लाऊजचं जे शूट घेते शॉर्ट व्हिडिओसाठी खूप छान सगळ्यांना त्याचा फायदा होतो आहे असं सांगितलं आहे. तर ब्लाऊज तुम्ही शिवताय, जेवढे जमेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते, कधी कधी राहून जातं आहे. हे तर हे असं तर तर खर तर आणि पण खूप येते. आणि बाकी इकडे जी बॅग आहे ती शिवायची हे आहे, म्हणजे बॅगेत जे आहे त्यात पण सगळं शिवण्याचंच आहे.
आता काय शिवायला घ्यायचं आहे मला ते बघावं लागेल, कारण मी काल काढून ठेवलं नाही, हे केले आणि तसंच मी झोपून गेले. हे ॲक्च्युली हे शिवायचं आहे, पण ह्याला हे पाहिजे, चैन पाहिजे. कटिंग करून ठेवलेलं आहे कधीचं. आता बघते मी काय शिवण्यासाठी घेते. हा एक हे हा ड्रेस शिवायचा, तो शिवून घ्यायचा विचार करायला लागले. आणि बाकीचे सगळे मला वर्कला द्यायचे, बरेचसे कामं आहेत. वर्कचे ब्लाउजेस शक्यतो मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आरी वर्क खूप सुंदर करून दिलेत त्यांना, तर ते खूप आवडलं. झालं आता आवरून. बॅक कॅमेराने मी इथलं सगळं आवरलेलं तुम्हाला दाखवते. आता इथे सगळे ते ठेवले होते, ते सगळं काढले आणि हा कटिंग करून घेतलेला आहे, पण ह्याला चैन नाही आहे. ह्याच्यात पण मटेरियलच आहे शिवायचं. हा ड्रेस शिवायला घेते आणि ही जी हुक आणि टच बटन लावायचे ह्या बाजूला ठेवलेत, परकर ह्या बाजूला ठेवलेत. आता ते बॅगेत घालून ठेवते, जिथल्या तिथं ठेवलं की बरं पडतं. ह्याचं शूट घ्यायचं तर त्या कोपऱ्यात हे केलं, इथं लाईट आल्यामुळे हे असं ब्लर दिसतं. असं सगळं काम चालू असतं. तर तुम्ही कशा पद्धतीने करता टेलरिंगचं काम ते मला नक्की सांगा. बोलतील हातात एक आणि हे हे माझा रेग्युलरचा आहे मेसेजचा, आणि हा पण शूटचाच आहे, पण हा पूर्ण पॅक झाला आहे फोन माझा. तुम्हाला दाखवते, जी बी तुमच्या लक्षात येईल. वन ट्वेंटी जी बी आहे आणि इथं वन म्हणजे वन थर्टी जी बीचं काय आहे, one one twenty eight G बीचं काहीतरी आहे असं. बघा, one twenty seven G B pack झालं आहे, वन ट्वेंटी एटचं आहे. तर हे रिकामं केल्याशिवाय मला करता येत नाही. तर मुलीचं रिक्वेस्ट करून घेतले, ते बोलते तू रिकामं करतच नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.